आज एक गेम घेणार आहोत. आमच्या तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांची रांग करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक बादली आहे आणि माझ्याजवळ एक बॉल आहे. आम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक विद्यार्थी इथे येणार आहे, ह्या रेषेजवळ उभा राहून त्या बादलीमध्ये बॉल टाकायचा आहे. ज्यांचा बॉल बादलीमध्ये गेला त्यांनी या साईडनं उभं राहायचं आहे आणि ज्यांचा बॉल बादलीमध्ये गेला नाही त्यांनी इकडच्या साईडनं उभं राहायचं आहे. पण ज्यांचा बॉल बादलीमध्ये गेला नाही त्यांना मी एक पनिशमेंट देणार आहे आणि ती पनिशमेंट कोणती असेल हे आपण सस्पेन्समध्ये ठेवणार आहोत आणि शेवटी पाहणार आहोत. ठीक आहे, रेडी? समजलं? ज्यांचा बॉल बादलीमध्ये गेला त्यांनी या साईडनं उभं राहायचं, ज्यांचा गेला नाही त्यांनी या साईडनं. हां, हंशिकापासून सुरुवात. बरोबर ह्या रेषेवर पाय ठेवायचा. हा? अरे, या साईडला उभी राहतो. चल पटकन जा, बॉल आण. धावत बॉल घेऊन यायचं जाऊन.
बाल्टच फोडतो.
हळू टाकायचं, थोडंसं हळू टाका म्हणजे जाते बादलीत बॉल. समोर चाललाय, समोर चाललाय, थोडंसं समोर टाका.
तिच्यावर थोडं समोर घेतलं पाहिजे.
बॉल गेला. हळू टाक बेटा. मुलींचा एकही बॉल जात नाही का?
ओ शिका.
आता मुलांचं पाहूया. अरे वा, व्हेरी गुड. शमिका ना? शमिका छान. पाणी आहे का? हळू हळू. वा, प्रियलसाठी क्लॅप, प्रियल तिकडच्या रांगेत. छान, व्हेरी गुड प्रियल. कॅच, छान. रॉंग.
अबे, किती सारे झाले बे. हा, ओ मला आता.
हंसिका, तू कॅमेरा पकड. त्याला लागू दे रांगेत. अरे अरे, ओम नाही गेला रे.
अबे, आता.
बरोबर पकड बेटा. मुलं पण दिसावेत हा. आपले बॉल बकेटमध्ये जाणारे स्टुडंट कमी आहे हा. रुद्र.
झालं रे, विनर आहे.
विनर दोनच आहे.
दोनच झाले.
छान, तीन, त्यांसाठी क्लॅप. आता याचा तर जातेच. सौम्य अशी पनिशमेंट मिळणार आहे. छान. आता सविता.
शाबास, व्हेरी गुड, क्लॅप. याच्यातच जातेस.
आता आपल्या शाळेचा कॅप्टन आहे हा.
मला सांगा आता, यांचा बॉल का बरं गेला असेल आतमध्ये? बादलीत बॉल का गेला असेल? कारण त्यांचं लक्ष, कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते बरोबर बादलीवर होतं. पण बाकीच्यांचं कसं होतं माहितीये का? बाकीचे इकडे तिकडे पाहत होते, आता माझं जातो की नाही, आता माझं जातो की नाही, असे करत होते, आहे की नाही? म्हणून कोणतंही काम करताना काय करायचं असतं? कॉन्सन्ट्रेशन महत्वाचं असतं. आपण जे काही काम करत आहोत त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं खूप जरुरी असतं. आता आपण सुरुवातीला बोललो होतो, आपण एक पनिशमेंट देणार आहे ज्यांचा गेला नाही त्यांना, बरोबर आहे?
हो.
हा? तर आता हितालीसाठी पनिशमेंट आहे. हिताली, दोन इंग्लिशमध्ये फ्रूटची नावं सांग.
<laughs>
ॲपल, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. यासाठी क्लॅप करा. तू नाईनचा टेबल म्हणून दाखव, नऊचा पाढा म्हणून दाखव.
9 एक 9, 9 दुनी 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाच 45, 9 सक 56, 9 सात 63, 9 आठ 72, 9 9 81, 9 10 90.
Very good. छान. सकाळी काय खाल्लं?
काय खाल्लं सांगून दे आता.
चहा बिस्किट आणि चहा बिस्किट खाऊन आली ही. हा, तू सकाळी किती वाजता उठली? 6 वाजता. बघ, तुझे पप्पा व्हिडिओ पाहणार आहे, तुझ्या घरचे लोक पाहणार आहे. आणि जर तू 6च्या नंतर उठली असेल तर मला बरोबर फोन येणार आहे.
<laughs>
काय, 6 वाजता उठला? तू डान्स करून दाखव पटकन. सगळे कसं आहे करून दाखव. कोणते कोणते गाणं म्हण आणि डान्स कर. छान छान छान. याच्यासाठी क्लॅप करा रे. तू समोर ये. तुझं नाव, पूर्ण पूर्ण नाव सांग. Hold your hand. हां,
ओम मंगेश वैद्य.
Very good. इंग्रजी महिन्यांची नावे सांग. जानेवारी, February.
January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
Very good. Sunday, Monday सांग. आठवड्याचे वार. Sunday,
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday.
Wednesday, Saturday. Very good. तू एखादी पोयम म्हणून दाखव तू मराठीचं एकच कडवं म्हण.
दे दे.
तू
माझी एक गाय होती, तिला होते वासरू.
झालं झालं.
माझा दोस्त त्याला कसे मी.
मोठ्याने म्हण ना. तोच माझा दोस्त, तोच माझा दोस्त होता.
दे देवासाठी लढले देव.
छान, व्हेरी गुड. या पराग, पराग नाही.
संस्कार.
काय?
दोन व्हेजिटेबल इंग्लिशमध्ये, व्हेजिटेबल इंग्लिशमध्ये. हा, ब्रिंजल आणि पोटॅटो. ब्रिंजल म्हणजे काय रे?
वांग.
आणि पोटॅटो म्हणजे?
आलू.
आलू. तुलाच आणखी एक नाव आहे बटाटा.
बटाटा.
या कॅप्टन.
बटाटे.
हा आमच्या शाळेचा कॅप्टन आहे. हा, काय सांगतो तू? हं? एक पोएम म्हणून दाखवतो.
धरतीचे आम्ही धरतीचे आम्ही लेकर.
हा. धरतीची.
धरतीची आम्ही लेकर.
भाग्यवान धरतीची आम्ही.
हा, बरोबर आहे ना?
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, संगाती गाऊया, रान जशी रान पाखर.
ती आम्ही
लेकर.
आता हेच तू थोडस मोठ्या आवाजात. हा.
धरतीची आम्ही लेकर.
आन धरती.
शेतावर जाऊया, संगाती गाऊया, रान जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर.
जरा पुष्करसाठी क्लॅप करा. आता तुम्ही मला खूप छान अशी पनिशमेंट आहे आणि तुम्ही हा पनिशमेंट स्वीकारली पण आहे, आहे की नाही? या जीव एकदा क्लॅप करा आणि स्वतःला शाबासकी द्या.
शाबास.
Thank you म्हणा तिकडे.